केलं.
म्हणे माय तू नी?
हा.
म्हटलं मग उनी नाही तर.
हा. हा.
म्हणे कस काय बॅग लगेच घेऊन येईल आली बाई.
हो.
हा म्हटलं मग तुला भाऊने दादाले हाकली दे ना म्हटलं.
असं सांगितलं.
भाऊ असं
हा.
सांगितलं, बरं झालं असं सांगितलं.
सांगितलं. म्हणे त्याला काही लाज बीज आहे का
हा
बरं,
तुला हाकली दे ना.
हा
असं म्हणले का?
हा बोलली बाई.
हा
बरं, हो.
हा म्हटलं काय ग तुनी सासू कुठे? म्हणे लेक ना घरचे.
लेकीच्या घरी,
हा काय?
मग तुनी
हा
लेकीच्या घरी.
सासू लेक नाही तर मग ते दादा आणि भाऊजाई ठेवेल की मला, मी बी आली लेकीकडे.
हा हा हा.
हा
हा, बरं केलं तू,
बरं झालं, बरं झालं
अशी
बरं केलं.
तू असं केलं.
बोलली तिला, अशी बोलली.
हा
चटकन फोन केला बाई मोबाईल पे, आत्या बाई या लवकर.
हा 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 हा.
आत्या
बोलावून घेतलं
बरं बरं.
बाई उनी, आत्याबाई
सासूला, बोलावून घेतलं.
हा
सासूबाई उनी आणि मी गरमा
हा. तू गेली ना
हा,
असे.
तिच्याकडे म्हणून तिने नाही का सासूला बोलवून घेतलं.
हा असे म्हणजे लेकीला पण चांगले संस्कार द्यायचे, सुनांना पण नाही
हा
सांग.
करायचं. सुना पण चांगले असतात. आता हिची सून बघूया बाई चौथी कशी.
हो हो हो. माझी चौथी सून ऐकायची ना तुम्हाला?
हा हा हा.
ऐकायची ना? हो.
मला बाई चार सुना, चार सुना, पाणी मागू कोणा कोणा.
मला बाई चार सुना, चार सुना, पाणी मागू कोणा कोणा. मला बाई चार सुना, चार सुना, पाणी मागू कोणा कोणा.
मला बाई चार सुना, पाणी मागू कोणा कोणा.
हो.
हो.
माझी चौथी सून यमुना.
अरे बापरे बापरे, यमुना चांगलं
वा, चांगलं नाव आहे की.
हो, माझी चौथी सून यमुना,
चांगलं नाव आहे हो बाई.
हा हा
तिचं माझं जमेना आणि तिच्या वाचून मला करमेना.
हा ग बाई, हा.
का तुम्ही म्हणताल का बरं असं?
हा
अहो, सकाळी उठलं झोपेत ना की मोबाईल, की लगेच मॅसेज, की नंतर नाश्ता करताना मोबाईल, जेवताना मोबाईल, स्वयंपाक करताना मोबाईल.
हा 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 हा. मोबाईल.
बघा, स्वयंपाक करताना पण मोबाईल, झोपताना मोबाईल, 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 मोबाईल.
बाई काय ते मोबाईल
हा.
घरातला सगळा संवाद बंद झाला.
हो ना.
मुलगा वडिलाला बोलना, सासू सुनाचा संवाद बंद झाला
हा हा
बंद झाला
आणि मुलं आपल्या मनासारखं वागायले, कुणीच कुणाला विचारीना आणि घरातला संवाद बंद झाला.
हा हा हा.
त्याच्यामुळं घरी बाबा आले काय आणि गेले काय मुलाला त्याची काही गरज नाही.
बाकी
आणि आई जेवली का, झोपली का, गोळी घेतली का विचारायची गरज नाही.
काय
का तर मोबाईल.
मोबाईल. अगं बाई ने देख ना
पण मोबाईलमुळं सगळं काय झालंय, माया प्रेम सगळं कमी होऊन चाललंय.
बंद झालेला आहे.
तर आपण असं ठरवू की आठवड्यातून एक दिवस आम्ही मोबाईल बघणारच नाही.
बाईला नाही, बरोबर.
हा, उपवास, मोबाईलचा उपवास करणार आणि आपल्या आई वडिलांच्या सहवासात आम्ही राहणार.
हो राणा
मुलांना पण आपल्या आई वडिलाचं प्रेम मिळणार.
प्रेम मिळायला पाहिजे.
तर अशा ह्या सगळ्या आमच्या सुना, पण ह्या सुना विकार आहेत आपल्यामधले, हे विकार गेले पाहिजेत म्हणून ह्या रूपकातनं आम्ही ह्या सुना तुम्हाला दाखवल्या. पण खऱ्या परिस्थितीत आमच्या सुना तशा नाहीत.
अतिशय चांगल्या आहेत आणि त्या उभ्या आहेत तिथे.
आहेत.
नाही आमचं बोलणं.
एका जनार्दनी सुना, अहो एका जनार्दनी अशा तुमच्या आमच्या सर्वांच्या सुना.
आशा
सुख समृद्धी आरोग्य लाभो सर्वांना, सुख समृद्धी आरोग्य लाभो सर्वांना. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सब संतन की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.